मित्रांनो नमस्कार, मी बाळू चौधरी, B H Bharat Bhramanti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आदिवासी हा निसर्ग पूज पूजक आहे. तर प्रत्येक सण उत्सवाच्या वेळेस तो आपल्या निसर्गाची आवर्जून अगोदर आठवण करतो, त्याचं पूजन करतो आणि नंतरच पुढच्या कामाला सुरुवात करतो. वांगणसुळेपासून दोन किलोमीटरच्या अंतरावर, आमदासुद्धा जवळजवळ दोन अडीच किलोमीटरच्या अंतरावर मी ह्या ठिकाणी आहे. ही आहे वाघदेवाची माळी. वरती उंच डोंगर आहे, दाट जंगल पाहू शकताय तुम्ही. हे पहा, आजूबाजूला दाट जंगल आहे एकदम. आणि ह्या ठिकाणी आमच्या दोन्ही गावाच्या शिवेवर वाघदेव आहे, कारण आज वाघबारस आहे, वसुबारस आहे, पण आमच्याकडे वाघबारसच म्हणतात. तर ह्या दिवशी आम्ही ह्या देवाची पूजा करतोय, कारण वर्षभर आदिवासी माणूस जंगल, खोरी, गवतामध्ये फिरत असतो आणि ह्या ठिकाणी वाघाचं घर म्हणजे जंगल, ह्या जंगलामध्ये तो राहतोय. तर आम्ही पूजा का करतो की आम्ही वर्षभर जंगलात फिरत असतो, त्यावेळेस त्यांनी आम्हाला कोणतीही इजा करू नये, आम्हाला त्याने सुरक्षित जंगलापासून आम्ही राहावं म्हणून त्याला वर्षभरातून पूजा केली जाते एकदा वाघबारशीला. तर आज आमच्या ह्या वांगणचेही गावकरी आलेले आहेत आणि आमद्याचे पण गावकरी आहेत. ह्या शिवेवर आता आम्ही त्याची पूजा करणार आहोत. कशी करणार आहोत ती प्रत्यक्ष तुम्हाला मी आता त्या ठिकाणी नेऊन दाखवतो. ह्या जंगलामध्ये खूप सारे वाघ आहेत, बिबटे आहेत. पूर्वी आमच्याकडं पटेरी वाघ राहायचा, पण आता तो इथं क्वचित कधी काळी दिसतोय, परंतु बिबट्या वगैरे भरपूर आहेत. तर आता एवढे वर्ष झाले एकालाही कोणाला इजा केलेली नाही त्यांनी. तो दिसतो पण लगेच पसार होऊन जातो आणि त्यामुळं आवर्जून लोक गावकरी गावकऱ्यांची पूजा राहते, वैयक्तिक ती पण पूजा राहते. कशी पूजा करतात ते आपण पाहूया. आमचा वाघदेव आहे हा समोरचा, आणि हे बाकीचे त्याचे साथीदार, वाघाचे साथीदार, पिलं वगैरे सगळे. तर मित्रांनो, आदिवासींचा देव हा, त्याला कोणत्याही प्रकारे चेहरा नसतो. त्याचं प्रतीक म्हणून, वाघदेवाचं प्रतीक म्हणून हा आमच्याकडं दगड आहे. त्याला प्रत्येक वर्षी वाघबारशीला शेंदूर लावतात ना. आणि इथं पहा, ह्या वांगणगावची ही मंडळी इथं बसलेली आहे सगळी. आता त्याला धानायचं काम चालू. धानू धान्य म्हणजे आंघोळ घालणे. प्रथम आंघोळ घातली जाईल, अगरबत्ती लावलेली आहे. आणि ह्या आजी दिसतात, बायाही दिसतात, ह्या डेऱ्यावाल्या खास त्या जवळ नऊ दहा दिवस फिरल्या आणि आज शेवटची पूजा, मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, शेवटच्या दिवशी पूजा केली जाते वाघदेवाजवळ आणि म्हणून ते आलेले आहेत. हा डेरा. आता इथं प्रमुख मंडळी सगळे त्याची मनोभावे पूजा करतील, आंघोळ घालतील, थोडं थोडं पाणी टाकतील आणि नंतर पुढची पूजा होईल. आमच्या ह्या वाघदेवाला आता शेंदूर लावला जाईल. इथं पहा, जेवढे जेवढे तुम्हाला दिसत असेल ह्या सगळ्याला शेंदूर लावला जाईल. पहा, मोठल्यान रे आवाज आला पाहिजे याच्यात. हा भक्त्या हो, हा मोठल्यान
काय ते जरा सांगा. जोरा जोरा वाघदेवाची पूजा आहे म्हणजे.
मोठल्यान सांगा रे.
हम्म देतो सोडून.
बाबा दे सोडून दे ना तिच्या नावाचं.
सगळ्या गावकऱ्यांनी इथं दोन्ही गावच्या गावकऱ्यांनी, आमदा आणि वांगण येथील गावकऱ्यांनी वाघदेवाची पूजा केलेली आहे. आणि आमचा हा देव नैसर्गिक आमच्या दोन्ही गावाच्या हद्दीत आहे. ही आपली इथून वांगणची हद्द ना, आणि इथून पलीकडं आमद्याची.
आला बामुना देवर,
आला बामुना देवर,
आला बामुना देवर,
आला धामुना देवर,
आला दामुना देवर,
आला धामुना देवर,
आला दामुना देवर,
आला गया देवर,
आला गया देवर,
आला गया देवर,
आला गया देवर,
आला ना गया देवर,
आला ना गया देवर,
आला ना गया देवर,
आला ना गया देवर,
गावरा तो देवर,
गावर घेतो देवर,
गावरा तो देवर,
गावर घेतो देवर,
आला वागुया दादर,
आला वागुया दादर,
आला वागुया दादर,
असा वागुया दादर,
जग सुधरा हो दर,
जागा सुधरा हो दर,
जग सुधरा हो दर,
जागा सुधरा हो दर,
आला वागुया दादर,
आला वागुया दादर,
आला वागुया दादर,
आला वागुया दादर,
आला तुमचे भेटील,
आला तुमचे भेटील,
आला तुमचे भेटील,
आला तुमचे भेटील,
फुल कोंबड्याच्या भेटीवर,
फुल कोंबड्याच्या भेटीवर,
फुल कोंबड्याच्या भेटीवर,
फुल कोंबड्याच्या भेटीवर,
फुल शेंद्राची लेपावर,
फुल शेंद्राची लेपावर,
फुल शेंद्राची लेपावर,
फुल शेंद्राची लेपावर,
आता वागुया दादर,
असा वागुया दादर,
आता वागुया दादर,
असा वागुया दादर,
त्याच्या गोंधुऱ्या कापरीवर,
त्याच्या गोंधुऱ्या कापरीवर,
त्याच्या गोंधुऱ्या कापरीवर,
असा घे
त्याच्या गोंधुऱ्या कापरीवर,
इकडे यांचाही आणि यांचाही आला पाहिजे असा.
दादर,
असा वागुया दादर,
आता वागुया दादार
असा वागुया दादार
तोई कवाना मारव
तोई कवना मारव
तोई कवाना
समोर जाय, समोर.
तोई कवना मारव
वागुया दादार
असा वागुया दादार
वागुया दादार
असा वागुया दादार
त्याच खयारी उतार
त्याच खयरी उतार
त्याच खयारी उतार
त्याच खयरी उतार
वागुया दादार
असा वागुया दादार
वागुया दादार
असा वागुया दादार
दांडो मेंढाचा हिंडणार
दांडो मेंढाचा हिंडणार
दांडो मेंढाचा हिंडणार
दांडो मेंढाचा हिंडणार
गेले हिवाळे वनाल
गेले हिवाळे वनाव
त्याची हिवाळ्या वनाव
हिवाळ्या वनाव
असा वागुया दादार
वागुया दादार
असा वागुया दादार
असा वागुया दादार
गेले बरवाडे वनाल
गेले बरवाडे वनाल
गेले बरवाडे वनाल
गेले बरवाडे वनाल
असा वागुया दादार
असा वागुया दादार
असा वागुया दादार
असा वागुया दादार
गेले कारवे जुगाल
गेले कारवे जुगल
गेले कारवे जुगाल
गेले कारवे जुगल
कोण लावतो मुखाल
कोण लावतो मुखाल
कोण लावतो मुखाल
कोण लावतो मुखाल
तोई गर्दन्या मारव
तोई गर्दन्या मारव
तोई गर्दन्या मारव
तोई गर्दन्या मारव
अशी धरात्री आपले
अशी धरात्री आपले
अशी धरात्री आपले
अशी धरात्री आपले.
वाघदेवाची पूजा चालू आहे. इथं गावाच्या वतीने त्या ठिकाणी एक कोंबडा दिला जातो त्याचा. आता ह्या ठिकाणी शेवटचं गाणं वाघदेवाचंच सांगितलं, बरोबर, वाघदेवाचंच. आता ह्या ठिकाणी पहा, हा धा दाथरा जो बांधलेला होता सुरुवातीला तो आता हा सोडला आहे.
सोडला आता.
आता हा दाथरा इथंच ठेवला जाईल वाघदेवाजवळ. हा पहा, हा पहा, हा ठेवला इथं. त्याच्यात असलेले पाच धान, हे पहा,
कोणीतरी येईल तर पायरा.
पैसा आहे त्याच्यात. मर्जी असली का लगेच खातोय. हा.
हा कापरो हार कापतो देता येतो. हा कापरो हार कापतो देता येतो.